नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. मी तुम्हाला केस गळती थांबविणारा शंभर टक्के रामबाण उपाय सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पुढे पुढे न नेता पूर्ण बघा. फक्त केसांनाच ला तेल लावून केस गळती थांबत नाही, तर त्यासाठी जेव जेवणात फळांचा सा तसेच जसे की बोर, स्ट्रॉबेरी, द्राक्षे, लिंबू, संत्री, मोसंबी, आंबा, कलिंगड अशा भरपूर फळांचा समावेश केला पाहिजे. प्रत्येक फळामध्ये जीवनसत्व, विटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये असतात. तसेच पालेभाज्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात खाल्ल्या पाहिजे. त्यामध्ये सुद्धा विटॅमिन, आयरन, क जीवनसत्व, बी जीवनसत्व भरपूर प्रमाणामध्ये असतात. तसेच दूध, दही, पनीर या प यामध्ये कॅल्शियम मोठ्या प्रमाणात असतात. तसेच अंड्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते. हे सर्व पदार्थ आपल्या आहारात समाविष्ट केले पाहिजे. आपण दररोज भरपूर प्रमाणात पाणी पिले पाहिजे. तसेच आपण दररोज किमान अर्धा तास तरी व्यायाम केले पाहिजे. व्यायामामध्ये सूर्यनमस्कार, सर्वांगासन, भ्रामरी असे व्यायाम केले गेले पाहिजे. याने ब्लड सर्क्युलेशन फास्ट होते, केस भरभर वाढतात. आता आपण येऊया आपल्या मेन मुद्द्यावर, जसे की केस गळती कशी थांबवायची. सर्वात आधी आपण आवळा चूर्ण घ्यायचा घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरा घटक म्हणजे काळे तीळ. काळ्या तिळामध्ये फायबर जास्त असते. तसेच protein, magnesium, calcium, antioxidant, vitamin B, iron, vitamin B six. तसेच आवळ्यामध्ये विटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. तुम्ही दररोज काळे तीळ, आवळा चूर्ण, त्यात थोडी खडी साखर मिक्स करून सकाळी एक चमचा व संध्याकाळी एक चमचा खाल्ले खायला सुरुवात के करा. एक महिन्यात तुमची केस गळती पूर्णपणे थांबून जाईल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, जी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुमचे रिझल्ट माझ्याबरोबर नक्की शेअर करा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर करायला विसरू नका.
माझा माझा व्हिडिओ कुठून बघता हे सुद्धा तुम्ही मला कळ कळवा. माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला ते मला कळेल. धन्यवाद.